माऊली महावैष्णव कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली. संत ज्ञानेश्वर महाराज कृत पसायदान व त्याचा अर्थ. अनेक वेळा आपण पसायदान म्हणतो, परंतु त्या पसायदानाचा अनेक लोकांना अर्थ माहिती नसतो. आता विश्वात्मके देवी येणे वाघयज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. अर्थ, माऊली म्हणतात, या विश्वाच्या कणाकाण्यामध्ये भरून राहिलेल्या माझ्या भगवंता, माझ्या वाणीचा यज्ञ तुझ्या कृपेमुळे अखंड चालू आहे. या यज्ञाला आपण प्रसन्न व्हावे आणि मला हे प्रसादाचं दान द्यावे. जे खळांची व्यंकटी सांडू, तया सत्कर्मी रती वाढू, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. अर्थ, दुष्टांचा दुष्टपणा नाहीसा होऊ, त्यांचे सत्कर्म करण्यात स्वारस्य वाढू, सर्व प्राणी मात्रामध्ये मित्रत्वाची भावना निर्माण होऊ, दुरितांचे तिमिर जाऊ, विश्व स्वधर्म सूर्य पाहू, जो जे वांछील तो ते लाहू प्राणीजात. अर्थ, जगामध्ये पाप हे फक्त अज्ञानरूपी अंधारामुळे आहे. हा अंधार नाहीसा होण्यासाठी जगात स्वधर्मरूपी सूर्याचा उदय होवो. इथे स्वधर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख व बौद्ध नव्हे, तर माणुसकी हा धर्म प्रतीत आहे. हा धर्म जर आचरला तर, आचरणात आपण सर्वांनी आणला तर सर्व प्राणी मात्राच्या इच्छाप्रमाणे त्यांना इच्छित फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेट तुया भूता. अर्थ, या विश्वामध्ये ईश्वरनिष्ठ लोकांची सदैव उत्पत्ती होत राहू. सध्या नश्वर गोष्टीवर प्रेम असणारी प्रवृत्ती वाढत आहे. धनसंपत्तीला सुख मानणारे लोक नको, तर आत्म्यास चिरांतन सुख मागणारे लोक जन्मास येऊन प्राणी मात्रांना ते नेहमी भेटत जाऊ.
चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. अर्थ, ईश्वरनिष्ठ लोक म्हणजे संत. संत हे कल्पतरूंचे उद्यान आहे. संत जेथे राहतात ते जणू चिंतामणीचे गावच आहे. त्यांची वाणी जणू अमृताचे समुद्र आहे. जर ईश्वरनिष्ठ लोकांनी संत संग ठेवला तर आपल्याला काहीच या विश्वात, या जगात कमी पडणार नाही. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्व ही सदा सज्जन सोयरे होतू. अर्थ, जो मनुष्य चारित्र्यावर कोणताही डाग नसलेला चंद्रच आहे, अंधारामध्ये सुद्धा दुसऱ्याला साथ देणारा आहे, रागीट स्वभाव नसणारा ज्ञानरूपी प्रकाशाचा सूर्यच आहे तो. अशा व्यक्तीला सदैव सज्जन लोकांची साथ लाभते व त्यांचे सोयरही अगदी त्यांच्यासारखेच सज्जन असतात. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिही लोकी, भजी जो अधि पुरुखी अखंडित. अर्थ, विश्वामध्ये तिन्ही लोकातील लोक सर्व सुखी होऊन अखंड या आधिपुरुषाची भक्ती करत राहोत. तसं पाहता सर्व सुख मिळाल्यानंतर भगवंताकडे जाण्याची लोकांची इच्छा कमी होत जाते. तसे न हो अशी मागणी माऊली इथे विश्वात्मक देवाकडे करतात. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टा दृष्ट विजये होवावी जी. अर्थ, अद्य भगवंताने जे वेद आणि ग्रंथाची निर्मिती केली आहे, या ग्रंथाचा अभ्यास हेच लोकांच्या जीवनाचं लक्ष व्हावे. त्याच ग्रंथामध्ये दिलेल्या मार्गदर्शनानुसार आयुष्य व्यतीत करावे. तसेच ग्रंथांना गुरु माना आणि आपले जीवन सुखकर करा, मौल्यवान बना, चांगले बना. एथ म्हणे श्री विश्वेश्वराव, आ होईल दान पसावो, येणेवरी ज्ञान देवो सुखिया झाला. अर्थ, हे विश्वेश्वरा, हे जगाच्या मायबापा, तू जेव्हा म्हणशील ना की हे दान मी तुला दिले, तेव्हाच हा ज्ञानदेव चिरंतन सुखी होईल. एक आदर्श समाज व्यवस्थेचे स्वप्न या जगात माऊलीने आठशे वर्षापूर्वी पाहिले होते. आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी मागितलेलीही ही प्रार्थना खरोखरच खूप सुंदर आहे, खूप अर्थपूर्ण आहे आणि संपूर्ण विश्वाचं हे विश्वगीत, विश्व प्रार्थना आहे.